आता बातमी कोकणात आहे. हाऊसबोट म्हटलं की डोळ्यासमोर साहजिकच केरळ येतं. मात्र आता यासाठी तुम्हाला केरळला जायची आवश्यकता नाहीये, कारण बचत गटांच्या माध्यमातून चालवला जाणारा महाराष्ट्रामधील आणि देशातील हा पहिलाच हाऊसबोट प्रकल्प Ratnagiri मध्ये सुरू करण्यात आलाय. एकूण पाच अशा बोट असून जिल्ह्यामधील वेगवेगळ्या खाड्यांमध्ये त्या असतील. सध्या Ratnagiri तल्या राई बंदरामध्ये ही बोट सुरू देखील झालेली आहे आणि त्यामुळे या हाऊस बोटीतून तुम्हाला खाड्यांमधून कोकणचं निसर्ग सौंदर्य अनुभवताना इथल्या खाद्य संस्कृतीची सुद्धा चव चाखता येणार आहे. या हाऊसबोटमध्ये दोन लक्झरी रूम्स आहेत. या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी, पाहूयात.
हाऊसबोटचा फील घेण्यासाठी महाराष्ट्रातून हजारो जण दरवर्षी हे केरळला जात असतात. मात्र आता तुम्हाला यासाठी केरळला जाण्याची आवश्यकता नाही आहे, कारण महाराष्ट्रातील Ratnagiri जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला पहिला हाऊसबोट प्रकल्प साकारण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा प्रकल्प साकारण्यात आला आला असून पर्यटनाला, Ratnagiri जिल्ह्याच्या पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीने हा महत्त्वाचा एक प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टीने दोन हाऊसबोट देखील सध्या Ratnagiri त दाखल झालेले आहेत. एकूण पाच हाऊसबोट घेण्यात येणार आहे. तर आपण सध्या आहोत ते Ratnagiri तील राई बंदरामध्ये आहोत आणि या ठिकाणच्या या हाऊसबोटमध्ये आहोत आणि या ठिकाणची ही पूर्णतः हाऊसबोट आपण पाहतोय. आपण जर पाहायला गेलो तर कोकणचं निसर्ग सौंदर्य हे प्रत्येकाला खुणावत असतं. इथले समुद्रकिनारे असतील, त्याचप्रमाणे खाड्या असतील, वेगवेगळे निसर्ग सौंदर्य हे पर्यटकांना खुणावत असतं आणि त्यासाठी हजारो पर्यटक हे कोकणात येत असतात आणि त्यासाठी बॅकवॉटर असेल किंवा वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स असतील आणि आता या जोडीला असणार आहे तो हा हाऊसबोट प्रकल्प. हाऊसबोटचा फील घेण्यासाठी केरळला जाण्याची आवश्यकता नाही, कारण महाराष्ट्रातील हा पहिला प्रकल्प Ratnagiri जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. पर्यटकांची देखील येत्या काळात त्याला चांगली पसंती मिळेल असा विश्वास इथले अधिकारी असतील, त्याचप्रमाणे बचत गट असेल यांच्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.